तर मराठवाड्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस बरसतोय आणि अजूनही बीड आणि धाराशिवमध्ये लोकांना वाचवण्याचं काम सुरू आहे. धाराशिवमध्ये दीडशे लोक अजूनही अडकलेत तर बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गावात अठ्ठावीस लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. बीड, धाराशिव, परभणीमध्ये आर्मीचं पथकही पाठवण्यात आलेलं आहे. एनडीआरएफचे जवान या तीन जिल्ह्यामध्ये तैनात करण्यात आलेत. पावसानं आठ लोकांचा जीव गेलेला आहे. तर मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात दहा जणांचा जीव गेलेला आहे. दीडशे पेक्षा अधिक जनावरं दगावली आहेत. मराठवाड्यात नेमकी काय स्थिती आहे याविषयी विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी माहिती दिली आहे.
मध्ये मागच्या चार पाच दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी आणि पाऊस सततधार सुरू आहे. कालच्या काल प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे एकशे एकोणतीस मंडळामध्ये काल अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त बीडमध्ये सत्तावन्न, परभणीमध्ये बावीस आणि धाराशिवमध्ये एकवीस, इतरही काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली मंडळ आहेत. आत्ताच्या घटकेला आर्मी आणि एन डी आर एफच्या टीमच्या माध्यमातून लोकांना लो लाईंग एरियामधून इव्हॅक्युएशन करण्याचं काम सर्व सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. त्यामध्ये बीडमध्ये आता अठ्ठावीस लोक फक्त आता अडकलेले होते. त्या लोकांना काढण्याच्यासाठी एन डी आर एफ आणि आर्मीची टीम त्या ठिकाणी काम करते आहे. धाराशिवमध्ये जवळपास एका एकाच गावामध्ये दीडशे लोकां लोक हे अडकलेले होते. तर त्याही लोकांना आता हळूहळू काढायसाठी आपली एन डी आर एफची टीम आणि आर आता तिथून एअरलिफ्ट करायला हेलिकॉप्टर.